vita येथील वकील विशाल कुंभार यांना झालेल्या मारहाण प्रकरणात डीव्हीआर हस्तगत करताना पंचनामा केला होता का, अशी विचारणा मुंबई उच्च न्यायालयातील याचिकेच्या सुनावणीवेळी न्यायमूर्ती घुगे आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या दोन सदस्य पीठाने बुधवारी पोलिसांना केली. याचिकेची पुढील सुनावणी 19 ऑगस्टला कोल्हापूर येथील मुंबई हायकोर्ट सर्किट बेंचपुढे चालणार आहे. vita येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना पोलिसांकडून झालेल्या कथित मारहाण प्रकरणी कुंभार यांनी मुंबई उच्च न्यायालयात फौजदारी याचिका दाखल केली आहे. मंगळवारी उच्च न्यायालयाच्या द्विसदस्य पीठाने बुधवारी सुनावणीवेळी डीव्हीआर जसा होता तसा कोर्टात हजर करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे पोलिसांकडून डीव्हीआर हजर करण्यात आला. सुनावणीवेळी याचिकाकर्त्यांचे वकील अनिकेत निकम यांनी विविध मुद्द्यांवर युक्तिवाद करताना म्हटले की डीव्हीआरमधील सीसीटीव्ही फुटेजमध्ये कुंभार यांनी केलेल्या आरोपांना पुष्टीदायक पुरावा म्हणजे कुंभार यांना कशाप्रकारे पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी वागणूक केली हे स्पष्ट दिसत आहे. कुंभार यांच्या घरातून डीव्हीआर नेत असताना कोणत्याही प्रकारचा पंचनामा जो कायद्याला अभिप्रेत आहे असा केलेला नाही. ज्या पद्धतीने डीव्हीआर पोलिसांनी कुंभार यांच्या घरातून कोणताही पंचनामा न करता नेला हे पाहता हा चोरीचा किंवा दरोड्याचा गुन्हा होतो का असा मुद्दासुद्धा न्यायालयात उपस्थित केला. यावर न्यायालयाने डीव्हीआर हस्तगत करताना पंचनामा केला होता का अशी विचारणा पोलिसांना केली. यावर पोलिसांतर्फे सहाय्यक सरकारी वकील गावंड यांनी सांगितले की त्या दिवशी जे घडले ते जतन करण्याच्या उद्देशाने पोलिसांनी डीव्हीआर नेला होता. तसेच न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे न्यायालयात डीव्हीआर हजर पण केला आहे असे सांगितले. यावर न्यायालयाने हा डीव्हीआर मुद्देमाल म्हणून तूर्त तरी पोलिसांच्या ताब्यात राहील असे स्पष्ट करीत पुढील सुनावणी कोल्हापूर येथील मुंबई हायकोर्ट सर्किट बेंचपुढे 19 ऑगस्टला चालेल असेही सांगितले. याचिकाकर्त्यातर्फे ॲडव्होकेट अनिकेत निकम आणि ॲडव्होकेट सुदत्त पाटील हे काम बघत आहेत, तर पोलिसांतर्फे सहाय्यक सरकारी वकील गावंड काम बघत आहेत. उच्च न्यायालयातील याचिका सुनावणीवेळी विटा वकील संघटनेचे अध्यक्ष advocate Vijay Jadhav, advocate Pramod Sutar, advocate Vishal Kumbhar, advocate Sachin Jadhav आदी उपस्थित होते.
विशाल कुंभार प्रकरणात आज माननीय मुंबई उच्च न्यायालयात सुनवाई झाली. कालच्या तारखेला आर्ग्युमेंट्समध्ये आम्ही उच्च न्यायालयाला हे सांगितलं होतं की विशाल कुंभार यांच्या घरातून DVR हे संबंधित पोलीस अधिकारी घेऊन गेलेले आहेत आणि त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने काल पोलिसांना निर्देश दिले होते की आज तो DVR कोर्टात हजर करावा व तसा DVR देखील हजर करण्यात आला आणि त्यातलं CCTV footage जे आहे त्याचं देखील आम्ही अवलोकन केलं आणि माननीय न्यायालयाला हे सांगितलं की संपूर्ण घटनाक्रम हा तो या CCTV फुटेजमध्ये कैद झालेला आहे. त्याचबरोबर आम्ही कोर्टात हा देखील युक्तिवाद केला की हा DVR हस्तगत करत असताना कुठलाही कायद्यात अभिप्रेत असलेला पंचनामा करण्यात आलेला नाही आणि कायद्याचं स्पष्टपणे उल्लंघन दिसून येतं. आम्ही हा देखील युक्तिवाद केला की सदरच्या प्रकरणात दखलपात्र गुन्हा होत असताना देखील मुद्दामून गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई होत आहे आणि त्या संदर्भातले न्याय निवाड्यांचा देखील उल्लेख केला. माननीय उच्च न्यायालयाने आमच्या युक्तिवादाची नोंद घेत हे सांगितलं की या प्रकरणातला डीव्हीआर जो आहे तो मुद्देमाल म्हणून पोलिसांच्या ताब्यात राहील व हे प्रकरण कोल्हापूर खंडपीठाशी निगडीत असल्यामुळे पुढच्या मंगळवारी म्हणजेच 19 तारखेला याची सुनवाई तहकूब कोल्हापूर खंडपीठापुढे करण्यासाठी कोर्टाने आदेश केलेले आहेत.